Sanej Ayurvedic food supplement and medicine. हर हर महादेवच्या गजरात पिंजर नगरीत निघाली भव्य कावड यात्रा. तालुक्यातील पिंजर येथे सुद्धा दरवर्षीच्या परंपरेनुसार श्रावण महिन्याच्या तिसऱ्या श्रावण सोमवारी दिनांक 19 सप्टेंबर रोजी हर हर महादेवच्या गजरात भव्य दिव्य कावड यात्रा महोत्सव साजरा करण्यात आलाय. यामध्ये मंडळाच्या वतीनं भव्य दिव्य कावड यात्रेचा सहभाग नोंदवून आयोजन करण्यात आले होते. पारडी, मोझरी आणि दोनत नदीपात्रातून रविवारचं रात्री जल आणून महादेवाची सोमवारी आंघोळ घालण्यात आली. महादेव भक्तांच्या तरुणांनी हर हर महादेवाचं गजरात जल वाहिले. यावेळी तरुणांचा प्रचंड उत्साह होता. कावड यात्रेमध्ये विविध प्रकारची सजावट आणि रोशनीमुळे सर्व भाविक भक्त दंग झाले होते. जो तो उत्साही तरुण कावड यात्रेमध्ये सहभागी होता. शहरातील प्रत्येक तरुणांनी महाशिवरात्रीच्या सोमवारी हर हर महादेवाच्या गजरात जल वाहण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. पिंजरपासून जवळच असलेल्या पारडी मोझरीचे नदीपात्रातून आणि दोनच्या नदीपात्रामधून कावडद्वारे जल आणून श्री कपिलेश्वर महादेवाला जलाभिषेक करण्यात आला. रविवारी रात्री पिंजर येथून अनेक तरुणांनी जवळच्या पारडी मोझरी गावालगतच्या नदीपात्रामधून जल आणतेवेळी तेथील गावकऱ्यांनी भजनाचा आणि भोजनाचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केला होता. यावेळी शिवभक्तांनी आणि महिला भक्तांनी रात्र जागून काढली. रात्रभर भजन, उत्साह, भोजन सुरू होते. चहा, पाणी, नाश्ता आणि जेवणासाठी अनेक दानशूरांनी आपले हात समोर केले होते. सोमवारी सायंकाळी कावड यात्रेचा समारोप करण्यात आला. यावेळी हर हर महादेवाच्या गजरात मोठ्या प्रमाणात महादेवाला जल वाहण्यात आले. यावेळी तरुण मुले, महिला, प्रतिष्ठित नागरिक, मुलींनी सुद्धा मोठा सहभाग घेतला होता. बुलढाणा चौफेर न्यूज, बार्शी टाकळी तालुका प्रतिनिधी दिलीप जाधव. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.